जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. साखरपुडा झाल्यानंतर आपण एवढा निवांत पहिल्यांदाच भेटलो का?
तुझेच प्रोजेक्ट एकामागून एक लाईन लावून होते ना.
आत्ता ऑफिसमध्ये मी ऑलरेडी सांगितलंय जास्त टुरिंग वगैरे करणार नाही म्हणून.
आणि तरी जर त्यांनी जायला सांगितलं तर?
नाही, तसं ते नाही करणार. त्यांना माहितीये आयत्या वेळी जयदीप केळकर कॅन्सल करू शकतो. <laughs> तुला असं बघितलं ना की मी खूप कन्फ्युज होतो.
<laughs> मी स्वतः कन्फ्यूज असते हे मला माहिती, पण मी तुलाही कन्फ्यूज करते हे आज प्रथमच कळलं.
तू असं काही बोललीस ना की मला तुला किस करावंसं वाटतं.
हो का? मग कृपया आपल्या भावनांना आवर घाला mister Kelkar.
Sampada, you mean to say लग्नाआधी आपण किसच करणार नाही आहोत?
ह्या वाचून काही अडलंय का आपलं?
Try to understand Sampada. तुला मी संस्कृतमध्ये समजू का की संस्कृतमध्ये किस करू? अगं संपे थांब ना. सॉरी यार, बॅड जोक.
सब्र का फल मीठा होता है.
संपे, टच असतो ना टच, त्याची किमया वेगळीच असते. त्याची जादू ना सांगून नाही समजणार, ती अनुभवायलाच हवी.
ए जयदीप ऐक ना, तुझ्या ओळखीत कोणाकडे VCR असेल का रे?
हम्म.
अरे VCP पण चालेल.
हम्म, हम्म.
काय झालं, अपचनाचा त्रास होतोय का? घरी चल, चूर्ण देते.
चूरण नको देऊ ग बाई.
काय?
काही नाही, कुणी विसरवाल्याचा नंबर वगैरे मिळतो का सांगतो तुला.
ची, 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 ची. अच्छा, झोप लागेल. शुभरात्री.
संपू, तू म्हणजे ना. शुभरात्री.
मुख्य प्रायोजक रजनी फूड्स प्रस्तुत आणि सहप्रायोजक ट्रान्सोशन ट्रेडकॉम व शुभचिंतक आन्सर कॉम्प्युटर्स प्रायोजित फॅमिली मॅटर्स, मजेदार अनोखे नात्यांचे प्लॅटर. उद्या पुन्हा भेटू.